दोन नंबर मध्ये नाही, कसल्याच नंबर मध्ये नाही महाराज. फक्त सेवा आहे तर सेवा करतो भगवान परमात्म्याची. ढाला ढाला. या दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा माझ्याकडे आलेली आहे. आणि सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. आज या सप्ताहाकरता, या कीर्तनाला साथ करण्याकरता आमचे बजरंग बली आले आज आहे ना. बाबांनी सुरू केलेले हे सप्तेत आपल्या गावात आणि ती बाबांची परंपरा आहे. बाबांची मुलं दरवर्षी येतात म्हणून बजरंग बली आले. गेली जवळजवळ 92 ते आज 2024 आम्ही एकत्र आहेत सर्व, म्हणून ते आज आले. बरं झालं तुम्ही कीर्तनाला आले. आमचे टाळकरी निम्मे अर्धे कमी झाले तर आजाराने महाराज. आता तो जोडीदार आमचा आजारी पडलाय, 2 7-8 दिवस झाले. त्याला सकाळी म्हणलं बाबा खाली बस तू, खाली बस. त्याला म्हणलं येऊच नको तू. पण त्याचं असं झालं, त्याला घरी झोप ना आणि इथं दम विठाला विठाला. अशी परिस्थिती महाराज, ज्याला घरी झोप येत नाही देव त्याला आजारी पाडतो, आणि जी घरी गोगडी घेऊन झोपतात ते निवांत झोपतात, त्यात काय नाही है ना. आणि म्हणून आज एक पेटी मास्तर पैठणवरून आले, पैठणवरून भल्या भल्यांना साथ करणारे है ना, कल्याण गायकवाड, रघुनाथ,
किशोरी आमोणकर, किशोरी आमोणकर,
हा? किशोरी आमोणकर, वैरागकर अशा लोकांना साथ करणारे आज पेटी मास्तर. माझ्यासारख्याच्या कीर्तनाला साथ करायची मला लाज वाटायला लागली, पण मला समजून घ्या माऊल्या. विठाला. आमचे चेअरमन आहेत. मी अगदी एवढा होतो तेव्हापासून ते माझ्याबरोबर आहे. ते मला म्हणते मी खाली बसू का? म्हणलं खाली नका बसू, खुर्ची बसा, तिथं बसा. तुम्हाला मला माहिती आहे तुम्हाला, कारण लोक मला अजून भेटत 80-90 वर्षाची झाली तरी. मग बसा तिथं, बसा, खुर्ची बसा, बसा तुम्ही तिथं बसा. ते माहीत तुमच्या जवळ घ्या, तिथंच बसा. आपण आपण करा सोडवून आपल्याला टाळकरी कमी असल्यावर खुर्चीवर बसून कवायना, झोपून कवायना, पण कीर्तनच करायचं. विडाला.
चेअरमन आहे आमचे मुंडे बाबा आहे. आळंदीला गेलो तसं बाबा माझ्या बरोबर आहे ना. ते ब्रह्मचारी राहिले ना, आम्ही इकडं कार्यक्रम केला नको तेच, पण ते ब्रह्मचारी राहिले. मग बघा ते कसं गुटगुटीत आहे, गुटगुटीत जसा गडी जाता मी आळंदीला गेलो तसं तसाच आहे. हा? गुटगुटीत आहे महाराज. हे ब्रह्मचारीची ताकद आहे. हा, ब्रह्मचारीची ताकद. तसा मी बी आहे तसाच आहे, काय फरक नाही, पण माझ्यापेक्षा ती जास्त गुटगुटीत दिसत असे. आणि म्हणून हे सर्व टाळकरी गावातली महाराज प्रपंचाला इतक्या प्रपंच करत करत हे लोक कीर्तन, काकडा, भजन महिनाभर, महिना असो सव्वा महिना असो, एक दिवसही चुकवला नाही या लोकांना. 2-2 किलोमीटर अंतरावर यांची घर आहे. महाराज जे खरंच इमानदारीने सेवा करतात त्यांची नावं तुम्ही कधी घेणार? विठाला आणि एका दोरीत शिस्तबद्ध नुसतं काकड्याला जिथं उभा राहिले पहिल्या दिवशी तिथंच काला होत उभा राहणार अण्णा आता आपलं टाळकरी तिथं, इकडं तिकडं अजिबात नाही. अजिबात नुसतं काकड्याला उभं राहिले, जिथं उभं राहिले तिथंच नाही, जेवायला सुद्धा जिथं बसले तिथंच काला होऊस का बसले इकडं तिकडं. दोन चार जणांनी केली का मंडळ, पण ती म्हणा ती उठवायची एकामेकाला आहे ना. पण जिथं नाश्त्याला बसली त्या नाश्ता काल्यापर्यंत तिथंच करणार, त्याला शिस्त म्हणायचा. आणि ही शिस्त मी जोग महाराजांच्या संस्थेमध्ये शिकलो. ती शिस्त आज मी गावात चालू केली आणि ती शिस्त ही लोक सगळे पाळतात. महाराज याच्यापेक्षा दुसरा परमार्थच नाही. विठाला जोग महाराजांच्या संस्थेतली शिस्त पाहून अमेरिकेतली एक माऊली आज आळंदीत येऊन राहिली महाराज. फक्त माऊली जोग महाराजांच्या संस्थेत भजन चालू होतं 7 ते 8:30 वाजेपर्यंत है ना. त्यावेळेस मी तिथंच होतो भजनाला आणि ती अमेरिकेचे लोक आले. महाराज 150 ते 200 पोरं भजनाला असतात संस्थेमध्ये. जुन्या संस्थेत ती भजन चालू होतं त्या टायमाला.
एका लाईनीमध्ये बसलेले सगळे, पकवाजा पकवाजाच्या जागेवर, विनकरी विनकऱ्यांच्या जागेवर. आणि ती अमेरिकेचे दोन चार पाच सात चांगले सात आठ लोक आलते. ते नेमके आले भजनाच्या टायमाला आणि ती भजनाच्या टायमाला आल्याच्या नंतर त्या लोकांनी ती शिस्त पाहिली. शिस्त पाहिली महाराज. आता त्यांची आपल्याला कळत नव्हती ती भाषा ती अमेरिकेची. ते माऊली ती शिस्त बघून त्या लोकांबरोबर पुन्हा माघारी गेली नाही. ते आजही ती माऊली देवीदास धर्मशाळेत ज्ञानेश्वरी पाठ आहे, गाथा पाठ आहे आणि नुसता पाठ नाही महाराज त्या माऊलीचा. साडी नुसती पांढरी, तिच्या कुठल्याही प्रकारची डिझाईन सुद्धा त्या माऊलीच्या साडीवर नाही. आज आपल्या माऊलींच्या साड्यावर किती डिझाईन आहे तुमचं तुम्ही बघा. अशी शिस्तप्रिय माणसं आहेत महाराज. आणि तीच शिस्त आम्हाला जोग महाराजांच्या संस्थेमध्ये शिकलो आम्ही. आणि तीच परंपरा किसन बाबांबरोबर 12 वर्षे राहिलो, त्या बाबांनाही तीच शिस्त आवडत होती. आणि म्हणून बाबाच्या शेवटच्या श्वासापर्यंत एकच पट्ट्या 12 वर्ष राहिला तो म्हणजे मी. विठाला. आणि म्हणून अशी ही शिस्तबद्ध. आता राहिले फक्त आपले 4-5 दिवस, कुणी खाडं करू नका, अगदी आनंदामध्ये है ना. तुम्ही आम्ही खेळी मेळी गदारोळी आनंदे. आनंदाने हा सप्ताह भांडऱ्याचा पनाडे बाबाचा अगदी आनंदाने सर्वांनी काल्यापर्यंत काला वस्त दिंडी प्रदक्षिणा करून येईपर्यंत अगदी आनंदाने सर्वांनी हा सप्ताह पार पाडायचा आहे, अशी सर्वांना विनंती. आणि त्या सप्ताहातील आजच्या दुसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्याकडे आली. त्या सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आहे. तसं माझ्या डोळ्यासमोर तसं पाहिलं तर 2-3 अभंग होते काल परवा दिवसापासून. पहिला अभंग होता सोडीला सदा माया तयावरी फार. 2-4 दिवस या अभंगावर चिंतन करावं असं मला वाटत होतं. त्याच्यानंतर दुसरा अभंग माया डोळ्यापुढे आलता, पिकली या शेंद कडूपण गेले तैसे आम्हा केले.
पार्श्वभूमीवर मला वाटलं कीर्तन करावं, पण पुन्हा रात्रीचा अभंग झाला. रात्रीचा काय अभंग होता? काय होता? गुण आला विठेवरी, पितांबरधारी सुंदर जो. रात्रीचा अभंग महाराजांनी घेतला, गुण आला विठेवरी. तो भगवान परमात्मा सहा गुण घेऊन कुठून कुठून आला महाराजांनी सांगितलं. तो गोकुळातून आला, तो वैकुंठामधून आला आणि द्वारकेतून आला. या तीन ठिकाणी येऊन तो भगवान परमात्मा पंढरपुरामध्ये येऊन उभा राहिला. समचरण दृष्टी विठेवरी साधिले, तेथे माझे हरी मूर्ती राहो. अशा प्रकारचा तो भगवान परमात्मा पंढरपूरमध्ये येऊन उभा राहिलाय. कमरेवरती हात ठेवलेले आहेत, समपाय आहेत आणि असा तो अभंग रातचा झाला. आणि मग मला असं वाटलं, तो भगवान परमात्मा काल जर विटेवर येऊन उभा राहिला, तर आज त्याच भगवान परमात्म्याला आपण शरण गेलं पाहिजे. विठाला. असा सूत्रबद्ध दुरीत चालता झाला पाहिजे, नाही ना?
बरोबर.
नानाच्या भाषेत वळू द्या, नाही ना? आता ते वळू कसं लावतात आम्हाला माहीतच नाही, पण आम्ही दुरीत तरी निदान चालतो. विठ्ठल. आणि म्हणून ते दोन्ही अभंग कॅन्सल केले, कारण पिकले शेंदे घ्यावं तर आता ते शेंदड काय राहिली नाही. काय का जुनी शेंदड नाही राहिली. त्या शेंदडांनी आत्महत्याच केली. का? का केली का? आहे का शेंदड, आहे का ती पहिली जुनी शेंदड? कशात राहायची ती?
थोडा स्वर घ्या, स्वर थोडा.
ज्वारीच्या रानात, ज्वारीमध्ये ते शेंदड राहायची महाराज. अगोदर ते हिरवे हिरवेगार राहायचे, निबर राहायचे आणि नंतर नंतर ते पिकायचे, पिवळे व्हायचे आणि ती शेंदड कापून अशी खायला गोड लागायची महाराज. पण ते शेंदड आज दिसते का? का त्या शेंदडांनी आत्महत्या केली. का केली आत्महत्या? त्यांना माहित आहे पुढे ही शेंदड लई निभार येणार आहे.
त्याच्यामुळं आपण आत्महत्या केलेली बरी. ही शेंदड अशीच महाराज, ही पिकायचं तर नावच नाही, पण अशी निबर घट आहे, अशी निबर आहे. ती जुनी एक म्हण आहे, पोटग्या पोटग्या, पण मी ती म्हणच बदलली कालच्या धरून. शेंदाडा शेंदाडा लाज नाही, कालचं शेंदाड ते अशी शेंदाडे आहेत महाराज. त्यामुळं त्या शेंदाडांनी आत्महत्या करून टाकली. म्हणलं हे अभंगच नको घ्यायला. कालचा अभंग झाला, त्या अभंगाला अनुसरून आजचा अभंग आहे. विठाला विठाला. तुकाराम महाराज म्हणतायत, म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी. देवाला शरण जा, पण कोणत्या देवाला शरण जा नाव आहे का? सगळा अभंग वाचा, त्या अभंगामध्ये देवाला शरण जा, पण कोणत्या? नाव नाही देवाचं. कोणत्या देवाला शरण गेलं पाहिजे? हा, देव काय एक आहे का महाराज? है ना? बरं, शरण जायचंय, पण कोणी कोणाला शरण जायचं? जडाने विचारसागर, जडाने जडाला शरण जायचं नाही, जडाने जीवाला शरण जायचं नाही, जीवाने जडाला शरण जायचं नाही, जीवाने जीवालाही शरण जायचं नाही. जीवाने शरण जायचं झालं तर संतांना शरण जायचं, नाही तर देवाला शरण जायचं. विठाला विठाला. प्रत्येक माणूस जन्माला आलेला प्रत्येकाला शरण जावंच लागतं. कोणाला नाही कोणाला शरण गेल्याशिवाय मनुष्य जन्म सार्थकी लागतच नाही. प्रत्येक माणूस कोणाला नाही कोणाला शरण आहे महाराज. आता मोठ्याच्या मुखातलं वाक्य बोलू का नको हा विचार करतोय, पण तरी बी बोलतो महाराज. पामर आहे तो रांडाला शरण आहे, विषयी तो बायकोला शरण आहे, मुमुक्षु तो गुरुला शरण आहे, भक्त हा देवाला शरण आहे. विठाला.
विठ्ठल विठ्ठल विठाला विठाला.
शरण कोणाला जायचंय? देवाला शरण जायचं, पण देव एक देव आहे का? अहो, देव तर अनेक आहेत. काही झालेले देव आहेत, काही केलेले देव आहेत, काही आलेले देव आहेत. शरण जायचं कुणाला? आलेले देव आहेत काही. काही काही देव आले, गुलाल लावला, देवा त्याच्याही भानगडीत पडायचं नाही आपल्याला. पण येतात आलेले देव आहेत, काही केलेले देव आहेत. नाथ महाराज केलेल्या देवाचं उदाहरण सांगतात. नाथ महाराज म्हणतात, शिळ्या तांब्याचे बाहुले केले, शिळ्या तांब्याचे बाहुले केले,
शिळ्या तांब्याचे बाहुले केले, शिळ्या तांब्याचे बाहुले केले.
पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले,
पाट मांडून वरी बैसविले, पाट मांडून वरी बैसविले.
गंध अक्षता पूजिले, गंध अक्षता पूजिले,
गंध अक्षता पूजिले, गंध अक्षता पूजिले.
येईल नाव ठेविले,
ठेविले,
येईल ते नाव ठेविले,
ठेविले.
या जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड,
कसे जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड, कसे जनाशी लागले वेड.
हे नाथ महाराज सांगतात, हे केलेले देव आहेत. शिळ्या तांब्याचे बाहुले केले. ते तांब्याचे भांडी राहायचे आणि ते भांडी मोडायला नेल्याच्या नंतर त्याचे उरलेले जे ते काठ वाकडं तिकडं मोडलेले जे तांब्याचं असायचं त्याचा सर्व गाळ करायचे आणि त्याच्या देव बनवायचे, मूर्ती बनवायचे. नाथ महाराज म्हणतात, शिळ्या तांब्याचे बाहुले केले, पाट मांडून वरी बैसविले, ते पाटावरती मांडलं, त्यालाच गंध अक्षदा वाहिल्या. नाथ महाराज म्हणतात, कसं या जनाशी लागले वेड. देव करून आणला आणि तो पाटावर मांडला. हे काही केलेले देव आहेत महाराज. अशा अनेक देव आहेत. नुसते एवढेच आहेत का? नाही महाराज.
शेंदरे हेंदरे ते तुकाराम महाराजांनी त्या देवांचा केलाय. देव केलेले सांगतोय मी, कोणाला शरण जायचं आहे का नाही? हा, इतक्या दिवस एकत्र राहिलो, काही म्हणता का माझ्या मागं? विठाला विठाला. देव एक नाही महाराज, 33 कोटी देव आहे, 33 कोटी देव. तुकाराम महाराजांनी देवाचं नाव नाही घेतलं, पण देव 33 कोटी. सांगू का कुठे 33 कोटी देव? जीव जीव चंबळ घेऊन आनंद नाचते हो. 88 सुटे दिवच्या तिष्ठती हो. 33 कोटी देव चामुंडा उदो उदो बोलती हो. 33 कोटी देव चामुंडा उदो उदो बोलती हो.
33 कोटी देव चामुंडा उदो उदो बोलती हो.
बोला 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 अंबाबाई माऊलीचा हो. उदो बोला उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो.
बोला
असे 33 कोटी देव आहेत, 33 कोटी. मग कोणत्या देवाला शरण जायचे महाराज? शरण तर जावं लागतंय. कोणता ना कोणताही माणूस, प्रत्येकाला कोणत्याही प्रकाराने का होईना कोणीतरी कोणाला शरण जातोच आहे आणि जाताच. आणि म्हणून शरण जायचं झालं, एकाला खरूज झाली, खरूज. आता खरूज झालेला माणूस त्यांनी काय केलं पाहिजे? जो निरोगी डॉक्टर आहे त्याच्याकडं धाव घेतली पाहिजे. ज्याला खरूज झाली त्यांनी निरोगी डॉक्टरकडे गेलं पाहिजे.
हो.
आणि म्हणून त्याला खरूज झाली हाताला, ते पूर्वी व्हायचं ते महाराज, ते बरं होतं आताच्या रोगांपेक्षा. आताचा रोग आलेला कळाना, माणूस गेलेला कळाना.
ते खरूज खाजून खाजून नीट तरी व्हायची ना महाराज. पण ते साधे साधे रोग संपले आणि आता नाही ते चाले. अटॅक गेला म्हणजे सकाळी बोला, आता सकाळी काय बोला गेला, असे रोग निघाले महाराज. ते दुसरा एक रोग, ते काय ते साखरेचा मधुमेह. माणूस चांगला दिसतो टकाटक, पण खाता येईना, बसता येईना, खेळ आहे महाराज. ते आपाच्या इथं जेवत होतो आम्ही, आपाच्या इथं पित्राचं गोट्या होता, आम्ही दोघं, आता तो गाडी आहे. ते म्हणले असं झालं तसं झालं, ते अण्णा कुठं गेले म्हणले, अण्णा तिकडे. आणि ते निघालं त्या साखरेचं अमकं तमकं. गोट्या म्हणलं आता काय त्याला बी लागणार गोळ्या खात्यात अमकं करत्यात. म्हणलं ह्यांना गोळ्या लागायच्या नाही, ह्यांना काय लागायचं नाही. पूर्वीची माणसं ती ऊस बांधायची, ऊस कुदळीने, तसली कामं लावली ना ह्यांची साखर.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
महाराज याच्या बेमटाला धाकाच नाही. मग काय गोळ्याचा खर्च आहे आमचा. आता खेळ आहे महाराज. काय सांगत होतो मी? हा, डॉक्टरचं सांगत होतो. रोग ते खरूज झाली खरूज, त्याने निरोगी डॉक्टरकडे गेला पाहिजे. तो खरूज झालेला माणूस डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरला सांगितलं, डॉक्टर मला खरूज झाली म्हटले, काहीतरी औषध द्या. डॉक्टरने सांगितलं, दोस्ता तुझ्या खरुजूला औषध देतो मी, पण माझं नाही तर आधी बरं करायचं काहीतरी उपाय सांग. हे जे खरूज घालवाय डॉक्टरकडे गेला, डॉक्टर म्हणतोय माझी नाही तर बरं करा. महाराज डॉक्टरला शरण जाऊन जमते का? एकाला एकाचं दोन दिसायचं, एकाचं दोन दिसायचं. आणि मग त्याला वाटलं, जोडीदाराने सांगितलं डॉक्टरकडे जा, डोळं तपास आणि चष्मा वगैरे घे. म्हणून दौंडला गेलं. तो कोणता डॉक्टर आहे प्रसिद्ध? भट्टड. त्या भट्टडकडं जा आणि डोळं तपास आणि चष्मा घे, म्हणजे तुला जे दोन दिसतंय ते पुन्हा एकच दिसल. महाराज आता ते दोनच दिसायचं. चहा करून मंडळीने आणला आणि त्याच्या पुढे ठेवला, त्याला ते दोन दिसायचं. बशी एकीकडे आणि हे दुसरीकडे.